नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे, सर्व जे महत्त्वाचे बाजारपेठ आहेत तिथे बाजारभावाची काय परिस्थिती आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि सोलापूरमध्ये आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, उत्तराखंड, बेंगलोर आणि चेन्नई, हैदराबाद या ठिकाणी बाजारभावामध्ये आज काय परिस्थिती आहे त्या अगोदर थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. शेतकरी मित्रांनो, बांगलादेश येथे कांदा निर्यात सुरू होणार आहे अशी माहिती मिळताच बाजारभावामध्ये थोडीफार का होणार सुधारणा आहे. मित्रांनो, उत्तराखंड येथे आज बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर नाशिकच्या कांद्याला दो बा दोन हजार दोनशे रुपये एवढा बाजारभाव मिळत आहे आणि इंदूरच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपये एवढा बाजारभाव मिळते आणि पुण्याचा जो कांदा आहे तो एक नंबर क्वालिटीचा आहे, त्याला मित्रांनो दोन हजार रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे आणि राजस्थानच्या कांद्याला अठराशे रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे आणि शहाजापूरच्या कांद्याला दोन हजार रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे. मित्रांनो, हा बाजारभाव जो आहे तो टॉप कांद्याचा बाजारभाव आहे. मित्रांनो, पाहूयात आता हैदराबादतील बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, हैदराबाद येथे जो महाराष्ट्राचा बीडचा आणि पुण्याचा नाशिकचा कांदा आहे त्याला दोन हजार दोनशे रुपये बाजारभाव मिळतो आहे आणि एक ते दोन लॉट मित्रांनो अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत गेलेले आहेत अशी माहिती मिळते आहे. तोही मित्रांनो टॉप क्वालिटीचा एक वक्कल फक्त दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत टॉप क्वालिटीचे वक्कल. आणि मित्रांनो, जो मोक्कल साईज कांदा आहे त्याला चौदाशे ते सोळाशे रुपये एवढा बाजारभाव मिळते. मित्रांनो, आज बेंगलोर येथे सुद्धा बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर दोन हजार रुपये ते बावीसशे रुपये एवढा बाजारभाव बेंगलोर येथे मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, बांगलादेश येथे निर्यात होणार अशी माहिती मिळतात, बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पण मित्रांनो, आता सोलापूर येथील बाजारभावाची परिस्थिती पाहूयात. मित्रांनो, सोलापूर येथे आज आवक आहे साठ गाडी. मित्रांनो, टॉप क्वालिटीचा एक नंबर क्वालिटीचा कांदा जर पाहिला तर दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळत आहे, चार ते पाच वक्कल. आणि मित्रांनो, जो मीडियम साईज आहे त्याला क्वालिटी आहे असा कांदा जर पाहिला तर दोन हजारपर्यंत आज जास्त वक्कल गेले पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, जो लो क्वालिटीचा कांदा आहे, मोठा आहे पण पत्ती काळी पडली आहे असा जर कांदा जर पाहिला तर आज पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, सोलापूर येथे आज सरासरी बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कांदा निर्यात रिपोर्ट पाहिला तर कालचा हा रिपोर्ट आहे. मित्रांनो, आजपर्यंत एकही गाडी निर्यात नाही आहे. पण मित्रांनो, बांगलादेश सरकारच्या माहितीनुसार आणि आपल्या एक्सपोर्ट आणि निर्यातदारांच्या माहितीनुसार कांदा निर्यात पंधरा ऑगस्टच्या नंतर निर्यात होण्याची जास्त शक्यता आहे अशी माहिती मिळत आहे. मित्रांनो, हे थोडक्यात अपडेट देण्याचा आपल्यासाठी प्रयत्न केला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.